मुख्यमंत्री की आपल्या महाराष्ट्रामध्ये बांबूची लागवड करावी हा त्यांचा उद्देश आणि ध्येय आहे आणि त्याचं उत्पन्न त्याचा फायदा हा सगळा कसा आहे हे वारंवार मुख्यमंत्री सांगत असतात आता जर यांच्या डोक्यात संजय राऊतांचं जर काय वेगळं जर दर असेल तर मग आता विधानसभा येते मग विधानसभाला आपण बघूया कोणाला कसं बांबू लावायचा लागतो आहे काय करतायत हे बघूया ना आता आत्ताचा जो काय लोकसभेचा जे काय दावा करताय त्यांना सांगा तुमच्यात हिंमत होती का जर हे दोन तीन समाज वेगळ्या कारणाने जर ते एकवटले नसते तर तुमची ना घरकानं घाटका अशी अवस्था झाली होती ना तपासा ना, ना। तुमच्या सगळ्या सीट ज्या काय दोन तीन समाजाच्या एकत्रितपणामुळे जो काय प्रकार घडला आणि त्याच्यामुळे जे काही तुम्ही हवेत उडताय ते येणाऱ्या चार महिन्यानंतर मग तुम्हाला दाखवून देऊ कोण कोणाला कसा बांबू लावतो आणि काय लावतो ते मग आपण पाहूया त्याच्यावरती